एक शांत रात्र घराच्या मागच्या खोलीत दोन जीव एकत्र गेले होते, पण या शांततेखाली एक गूढ आणि अनैतिक ओढ दडलेली होती. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. मंदाकिनी आजी आणि तिचा नातू राहुल दोघेही एका शांत रात्रीत घराच्या मागच्या खोलीत एकत्र बसले होते. बाहेर पावसाची सर येत होती आणि खिडकीतून येणाऱ्या हलक्या वाऱ्यात त्यांच्या चेहऱ्यावर एक अनोळखी उबदारपणा पसरला होता. राहुलने आजीच्या हातात हात ठेवला आणि हळूच तिच्या डोळ्यात पाहिलं. आजी, तू माझ्यासाठी सगळं आहेस, असं तो म्हणाला. आजी हसली. त्या हास्यात एक गुप्त सुख होतं. तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि ते दोघे जवळ आले. त्यांच्या श्वासात एकमेक मिसळले आणि क्षणभरासाठी जग विसरलं. आजीच्या केसातनं बोट फिरवत राहुलने तिला आलिंगन दिलं आणि त्या रात्रीची शांतता फक्त त्यांच्या हृदयांच्या धडकींनी भरली गेली. ते एकमेकांच्या जवळ राहिले, जणू वेळ थांबली असावी, आणि त्या ओढीने एक अनैतिक पण त्यांना सुखावणारी बंध निर्माण केली. राहुल हा बावीस वर्षांचा होता, अभ्यास करत कॉलेजात आणि मुंबईतल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात राहत होता. त्याची आईवडील दोघेही नोकरी करत आणि आजी मंदाकिनी पासष्ट वर्षांची घर सांभाळत होती. लहानपणी राहुल आजीच्या मांडीवर खेळायचा. ती त्याला गोष्टी सांगायची, पण वाढत्या वयात ते बदललं. एकदा आईवडील शहराबाहेर गेले असताना आजीने राहुलला जवळ ओढलं. तू माझा आधार आहेस, असं ती म्हणाली आणि ते क्षण दोघांसाठी नवीन जग उघडले. त्याच्या हातात तिचा हात घेऊन ती हळूच जवळ सरकली. राहुलच्या डोळ्यात तिची नजरेत एक जादू झाली आणि ते दोघे एकमेकांच्या स्पर्शात हरवले. आजीच्या ओठांवर हलकं चुंबन घेऊन राहुलने त्याला आलिंगन दिलं आणि त्या क्षणी त्यांच्या हृदयात अनैतिक ओढीत बुडालेले भाव जागे झाले. नंतर ते गुप्तपणे भेटत राहिले, सकाळी चहा करताना, रात्री टीव्ही पाहताना. एकदा सकाळी स्वयंपाकघरात चहा उकळत असताना आजीने राहुलला मागून आलिंगन दिलं. तिच्या हातांचा स्पर्श त्याच्या कमरेवर येऊन थांबला आणि तो वळून तिला जवळ ओढला. ते दोघे चहाच्या वाफेत एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते आणि त्या क्षणी जग भुललं, फक्त त्यांची ओढ उरली. आजीच्या अनुभवातली ओढ आणि राहुलच्या उत्सुकतेत मिसळून त्यांचं नातं अधिक घट्ट झालं. राहुल मनात म्हणायचा, हे चुकीचं आहे, पण आजीच्या स्पर्श त्याला सोडू देत नव्हतं. ते दोघे एकमेकांच्या सुखात हरवले आणि त्या अनैतिक नात्यात एक विचित्र बंध वाढत गेले. पण या नात्यामुळे राहुलचं आयुष्य बदललं. कॉलेजमधल्या मित्रांनी त्याला एका सोन्याच्या दुकानाच्या चोरीचा प्लॅन सांगितला. राहुल, तू आत जाऊन सिग्नल दे, आम्ही बाहेर वेट करू, असं ते म्हणाले. राहुलने नकार दिला, पण आजीने ऐकलं आणि तिने म्हटलं, ते नातवा, तुला पैशाची गरज आहे ना? तुझे आईवडील कर्जात बुडालेत, मी तुझ्यासोबत येईन.
आजीच्या शब्दात एक जबरदस्ती होती, तिच्या ओढीची, तिच्या प्रेमाची ताकद होती. तिने सांगितलं, आपण एकत्र आहोत तर काहीच होणार नाही. राहुल सहमत झाला, कारण आजीचं प्रेम त्याला कमकुवत करत होतं. चोरीच्या रात्रीपूर्वी ते दोघे घराच्या छतावर बसले. चंद्राच्या अंधारात आजीने राहुलच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि हळूच तिच्या बोटांनी त्याच्या हातात फिरवलं. राहुलने तिला जवळ ओढलं आणि ते एकमेकांच्या आलिंगनात शांत झाले. त्या क्षणी त्यांची ओढ अधिक तीव्र झाली. जणू अपराधाची भीती सुखात बदलली. अनैतिक प्रेमात बुडालेले दिवस गेले. ते सोनं विकत घेऊन राहुलने कुटुंबाचं कर्ज भरलं. पण एक दिवस शेजारील एक बाईने त्यांना पाहिलं. आजी आणि राहुल एकत्र हसत होते. त्या ओढीच्या नजरेत तिने कुटुंबाला सांगितलं नाही, पण ब्लॅकमेल सुरू केली. मला पैसे द्या, नाहीतर सगळ्यांना सांगेन, असं ती म्हणाली. राहुल घाबरला, पण आजी शांत होती. नाही, तू मी सांभाळीन. ब्लॅकमेलरच्या रात्रीपूर्वी आजीने राहुलला बोलावलं खोलीत. तिने त्याला आलिंगन दिलं आणि हळूच तिच्या ओठांनी त्याच्या गालाला स्पर्श केला. राहुलच्या हृदयात एक लाट उसळली आणि ते दोघे जवळ राहिले. त्या क्षणी भीती आणि प्रेम मिसळून एक नवीन ओढ निर्माण झाली, अनैतिक पण त्यांना आधार देणारी. एका रात्री आजीने त्या बाईला बोलावलं आणि चहा दिला. यात विष मिसळलेलं आहे, हे तुझ्यासाठी, असं म्हणत तिने तिला प्यायला लावलं. बाई जमिनीवर पडली आणि आजीने राहुलला जवळ ओढलं. आता आपण सुरक्षित आहोत, असं सांगत ते दोघे त्या क्षणी एकमेकांच्या आलिंगनात शांत झाले. अनैतिक नात्यात आता अपराधाची सावली पसरली होती. त्या रात्री अपराधानंतर ते दोघे एकमेकांच्या बाजूला झोपले. आजीच्या हातात राहुलचा हात आणि तिच्या श्वासात त्याची धडकी मिसळली. ते हरवले त्या शांततेत. जणू सगळं जग संपलं होतं, फक्त त्यांची ओढ उरली. पोलीस तपासात आले. पाटील सरांनी आजीला चौकशीस बोलावलं. काकू, तू काय लपवतेस, असं विचारलं. आजीने सगळं कबूल केलं. राहुलशीच नातं, चोरी आणि ब्लॅकमेलरचं वध. मी माझ्या नातूसाठी सगळं केलं, तो माझा आहे, असं ती म्हणाली. डोळ्यात अश्रू घेऊन राहुल रडत रडत म्हणाला, आजी, मी तुला सोडू शकत नाही. पण न्यायालयाने आजीला जन्मठेपेची शिक्षा दिली आणि राहुललाही सहभागासाठी वर्षभर शिक्षा झाली. आजी जेलमध्ये गेली. तिथे तिच्या मनात फक्त राहुलच होता. हे प्रेम होतं, पण चुकीचं होतं, असं ती स्वतःला सांगत होती. राहुल बाहेर आल्यावर त्याने आयुष्य बदललं, पण आजीची आठवण कायम राहिली. मंडळी, नातेसंबंधात सीमा ओलांडू नका, अन्यथा प्रेम अपराधात बदलून सगळं नष्ट होतं. नातेसंबंधात विश्वास आणि मर्यादा खूप महत्त्वाच्या आहेत. जर ओढ चुकीच्या मार्गावर घेतली तर प्रेम अपराधात बदलू शकतं आणि आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. प्रेमातही योग्य सीमा जपणं आवश्यक आहे. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा. तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी अशा खरी आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.